महाराष्ट्रात नुकत्याच विधानसभा निवडणुका झाल्या आहेत आणि उद्या 23 तारखेला निकाल आहे. सर्व एक्झिट पोलनुसार महायुती सरकार या ठिकाणी येणार असल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. जर महायुती सरकार सत्तेत आले तर या ठिकाणी उद्याच्या उद्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आहे. त्यामुळे उद्याच्या उद्या निकाल लागल्या लागल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे.
शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार असल्याचं देखील देवेंद्र फडणवीस म्हणाले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांसाठी ही मोठी घोषणा केली आहे.
पुढचे 5 वर्ष शेतकऱ्यांना विजेचं बिल येणार नाही. बंधू भगिनींनो, हे सरकार खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आहे आणि म्हणून आपण निर्णय केलाय, आता आमचा हरिभाऊ निवडून आला, पुन्हा सरकार आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा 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 सातबारा शेतकऱ्यांचा करण्याचा निर्णय.